महाविकास आघाडीकडून शाहू महाराज यांची उमेदवारी निश्चित समजल्यानंतर महायुतीने देखील kolhapur loksabha मतदारसंघातील उमेदवारीबाबत सतर्क झाले आहे. कोणत्याही परिस्थितीत महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी भाजपचे हायकमांड प्रयत्नशील आहेत. त्यासाठी विद्यमान शिंदे गटाचे खासदार sanjay mandlik यांच्या उमेदवार बदलीच्या हालचाली सुरू आहेत. मतदारसंघात असलेली नाराजी याचा फटका विद्यमान खासदारांना बसण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर खासदार sanjay mandlik यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार आणि mandlik यांचे खंदे समर्थक आमदार prakash abitkar यांनी प्रसिद्धी पत्र काढत मुख्यमंत्री eknath shinde यांना साकडे घातले आहे. kolhapur जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांचे खासदार म्हणून खासदार संजयदादा mandlik यांची ओळख आहे. त्यांनी खासदारकीच्या काळात जिल्ह्यातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवले असून त्यांना शिवसेनेची उमेदवारी द्या अशी मागणी kolhapur जिल्ह्यातील mandlik प्रेमींच्या वतीने आमदार prakash abitkar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की kolhapur जिल्ह्याच्या सामाजिक व राजकारणामध्ये स्वर्गीय खासदार सदाशिवराव mandlik साहेब यांचे योगदान मोठे आहे. स्वर्गीय खासदार mandlik साहेबांनी साहेबांना मानणारा मोठा वर्ग kolhapur जिल्ह्यात आहे आणि ही स्वाभिमानी जनता विद्यमान खासदार संजयदादा mandlik यांच्या मागे ठामपणे उभी असून त्यांना पुन्हा खासदार करण्यासाठी ही सर्व जनता कंबर कसून कामाला लागली आहे. kolhapur जिल्ह्याच्या समाजकारण, राजकारण, सहकारामध्ये sanjay mandlik यांची एक वेगळी ओळख आहे आणि जिल्ह्याच्या राजकारण सहकारामध्ये सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून sanjay mandlik कार्यरत आहेत. kolhapur जिल्ह्याच्या विकासामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह व राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांच्या माध्यमातून kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे kolhapur जिल्ह्याचा विकासाचा आलेख वेगाने वाढतो आहे. स्वर्गीय खासदार सदाशिवराव mandlik साहेब त्यांनी खासदारकीच्या काळामध्ये सर्वांना सोबत घेऊन kolhapur जिल्ह्याचा विकास केला असून त्यांच्याकडे सर्वसमावेशक नेतृत्व kolhapur जिल्हा पाहत होता. आता त्यांच्या नंतर खासदार संजयदादा mandlik यांच्याकडे सुद्धा सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून kolhapur जिल्हा बघत असून त्यांना येणाऱ्या loksabha निवडणुकीमध्ये kolhapur जिल्ह्यातून शिवसेनेची उमेदवारी द्या अशी मागणी जी आहे ती mandlik प्रेमी जनतेच्या वतीने आमदार prakash abitkar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे केली आहे.